मग मी कुठं मग काय म्हणतोय
आणि तुम्ही तिला मारायला न- लग्न करून नेली काय विकत नेली काय तुम्ही हा तेव्हा एवढा अधिकार लावून राहिला तिच्यावरती हाणाय मारायचं यांना समजत नाही का
अरे पण अरे बाई थांबतच नाही राव हे.
थांबत नाही बाई बोलायचं नाही अजिबात मी भाऊ बोलते ना तर भाऊ बहिणीसारखं बोलायचं हा.
अहो. हा हा ठीक आहे पण माझ्या बायकोला नाही लागलेलो मी तुला
मग तुम्ही बायको मारताना नाही का आली बायको आहे म्हणून ऐ जास्त बोलायचं नाही अजिबात
तू खाऊ घालती का मला भाकरी मग चल, काय बरोबर आहे, ऐकून घ्यायला आलो की मी इथं इज्जतच नाही जावायची मामा.
नका येऊ.
सुनबाई ए सुनबाई
हा बोला ना मामा का हो मामांजी
आता मी काय म्हणतो ऐक ना आता बाय माई पोर आहे ना माहेरी येऊ राहिली आता पहिलं हा कारण त्यांचे ना काहीतरी झगडे झाले हा तिनं फोन केला होता मला तर ती म्हणे दादा मी येऊ राहिली बरं आली तर तिच्या लई दसपूस करू नको
हा बोला हम्म. हा पोर बाहेर येऊ राहील तुमची हा. परत झाले काय हा दसपूस करून उठ सूट तुमची पोर इथं दारात पडलेली हाय उठ सूट कवर करायची मी तुमच्या सगळ्यांचं तुमच्या लेकाचं तुमचं तुमच्या लेकीचं मला काय जीव बीव हाय का नाही
सुनबाई एक कर तिला आई बाप आहे तोवरच येईल ना ती बरोबर आहे की नाही आणि मग ती कोणा दारात जाईल तिकडे त्रास चालू तिला मग तिनं कोणाचा आसरा करायचा
हा बर आता मी कुणी ऐकणार आहे का किती केलं तर मी घरची सूनच राहिले ना मी कुणी ऐकत नसतं तुम्ही तुमच्या मनातच करणार आहे सगळेजण.
काय तुम्ही गोड बोलून वाटलं तर तिला राहिली ना महिना दोन महिने किंवा आठ चार दिवस तर कमीत कमी थोडंफार किरकोळ कारकोळ काम करायला लावायचं लय भांडायचं नाही काही नाही असं
बाय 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 हा का दोन तीन महिने काय आयुष्यभरच इथं ठेवून घ्या तुमची लेक
असं राहतंय काय सांगावा एक तर पुरीचं नेमकं काय बिघडत तिकडे जाऊन हा आणि इकडे बाई इतके अवघड सर तिला तर अजिबात सहन होत नाही आले का बस
दादा कसं आहे बरे आहेत का तुम्ही?
हा मा बरंच आहे मा नाही काही मला काही रोग नाही व्हायचा बरं तू कशी आली काय झालं तेव्हा नेमकं घरी का
काय नाही नवरा रोज दारू पितोय.
हा.
घरात किराणा संपला.
बर
सगळ्या गोष्टी संपल्या घरातले डब्यातले पैसे काढून येतो आणि वरून मलाच मारितो आणि तो.
कोणतो नवरा
हो. रोज संध्याकाळी दारू पिल रोज रोज संध्याकाळी. आणि माझी सासू ती सारखी त्यांची बाजू घेते ती बी आणू लागते.
आम्हाला तिचा मुलगा आहे ना ग मग त्याची
आपण काहीतरी चुकत असन ना
नाही हो तसं नाही वहिनी मी नाही चुकत.
आता कोणी कोणाची चुकी थोडी ना सांगत असतंय
बरं ये बघ तू काय आईच्या पोटात जड नाही झाली तर मा थाटात जड नाही होणार तू काय काळजी करू नको आता तुला काय मी लवकर पाठवीत नाही ते आलाय तरी नाही पाठवणार त्याला जाय तू आपल्या घरात आहे ना कामधंदा कर व्यवस्थित वहिनी आहे सांभाळायला वय
हा हा मी सांभाळायलाच आहे इथं सांभाळायलाच आहे, हा
हम्म. पाहिलं का दादा असं
आल्यात ना ताई तर तेवढी आपली चूल पोचरून घ्या थोडी मदत होईल मला
अहो बाई ती आता झाली
होय वहिनी करते मी तुम्ही नका ताण घेऊ.
हा त्या करत्यात तरी मामांजींना त्रास होतो करा तेवढं ताई जा
हा होय.
घ्या करून
एवढं
पिशीच्या मध्ये ठेवा आधी वय चहा चहा पाणी तर कर तिला
नाही नाही ठेवते द्या अहो त्यांना चहा प्यायची काय गरज आहे? पिऊन आले असते ना घरून जा ताई तेवढे घ्या पोचरून
नाही दादा मला चहा नको.
या सर ते काय सांगा त्या पोरीचं एक तर चांगलं करायला जावा तर चांगलं भेटत नाही
बया चूल तर लई काळी झाली. वहिनीने पोचारली होती की नाही काय माहिती. अह, काय बाई हम्म इथं आले नाही तर लगेच वहिनीने काम मला विचारलं सुद्धा नाही की चहा पाणी प्यायचं का नाही हा आणि लगेच आता हे करायला त्या मला काम सांगताय. काय झा- मला तर असं वाटतंय मी माझ्या माझ्या घरीच बरी होते. हम्म? इकडं तसं आहे तिकडं असं काय मला तर काही समजेनाच काय करावं म्हणून. हम्म? खरंच माझी आई असती तर कमीत कमी मला म्हणली असती चहा घे पाणी पे. वहिनीने मला काहीच विचारलं नाही लगेच कामाला लावून दिलं. भाऊ भाऊजाईचं राज्य काही खरं नाही. बरी होते मी तिकडच. तिकडे मानावर नुसतं मला भंडून ठेवलं. तो जर नीट राहिला असता मी कायला आले असते बरं इकडं.
काय बा पोर नाही आता आली पिशीच ठेवली फक्त माझ्याजवळ बसली मोठी सूनबाई आली लगेच चूल पोचायला लावलं आणि कामाला लावलं बा. काय आठवा महापुरीनं आई बापाच्या इकडे आलो
दादा झाली बर का चूल पोचरायची.
झाली का बस बस
हा.
पाहिलं ना पाहिलं ना नेमकीच तू घरी आली बापाजवळच बसली तर लगेच घरातून सूनबाई आली तर लगेच तुला कामाला लावलं पाहिलं
वहिनी हा. आता तर काय करता दादा माझ्या नशिबाची भनभन आहे. हम्म.
हा मग असंच राहतं नशिबाला दोष द्यायचा
मग आता काय करता
पाहता ना माणूस चांगलं पाहत मागून कसं निघत ते आपल्याला काय माहिती
आपल्याला थोडी माहित होतं असं होईल.
हा
हम्म. आणि वहिनीला करून आणताना बी माहित होतं का वहिनी असं कर मग आणि आता कसं आहे माझ्यामुळे ना दादा तुम्ही वहिनीला काही बोलू नका बरं का नाही तर माझ्या संसाराचा नाश होत आलाच तसं त्यांच्या संसाराचा नाश नको व्हायला.
अशी वागल म्हणून बरोबर आहे की नाही आता तू ये ना जाऊच नको इडच राह आता
होय दादा पण इथं राहून बी कसं बया
ऐ तू इकडे आलीस कस काय हा आपली सायकल आणलेली आहे चल बॅग घे आपली आणि चल बरं घरी
दादा दादा. आता परत मला मारल
बाई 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 काय तमाशा लावला आमच्या दारामध्ये येऊ हा
काय तमाशा म्हणजे माझ्या बायको इथं आलेली तिला न्यायला आलेलो आहे मी घरी चल
हो बाई.
दादा हो.
घरी चल राम राम मामा राम राम
हम्म, राम राम बसा खाली बसा खाली बसा व्यवस्थित बा
हम्म? बसत नाही मी माझ्या बायको लगेच न्यायला आलेलो आहे अगं तुला लाज वाटली पाहिजे एक चापट आणली आणि खुशाल निघून आली तू नवऱ्याला सोडून नवऱ्याने एकट्याने जीवन जगायचं कसं
काय खोट
फक्त एक चापड आणली होती
आणि मग नवरा बायकोचं भांडण होत नाही का
नाही दादा हे बघा वळखंड पाकीस
हम्म.
पावणे लाज वाट पाहिजे लाज तुम्हाला हा किती
काय हो?
रात्रंदिवस.
पुरीला पिवळं करून सोडले पाहिले.
किती मारेल हा
अहो ती काय झालं शेतात काम करता करता तिला खर्चंड ओढलेलं आहे ते.
हा का
हा. मी नाही आणलं तिला
रोज पिवण्या तर पुरीला महान मार करत्या हा?
अ, येड लागलं काय मामा तुम्हाला हम्म.
ओ भाऊ तोंड सांभाळून बोला येड लागलं भीड लागलं माझ्या सासऱ्याला अजिबात बोलायचं नाही आणि हा राहिला विषय तुमच्या बायकोचा ती आधी त्यांची लेक आहे समजलं का आणि तुम्ही तिला मारायला न- लग्न करून नेली काय विकत नेली काय तुम्ही हा तेव्हा एवढा अधिकार लावून राहिला तिच्यावरती हा नाही मारायचा यांना समजत नाही का
मग मी कुठं मग काय म्हणतोय अरे पण अरे बाई थांबतच नाही राव हे.
थांबत नाही बाई बोलायचं नाही अजिबात मी भाऊ बोलते ना तर भाऊ बहिणीसारखं बोलायचं हा.
अहो. हा हा, ठीक आहे पण माझ्या बायकोला नाही लागलेलो मी तो
मग तुम्ही बायको मारताना नाही का आली बायको आहे म्हणून?
तू खाऊ घालती का मला भाकरी मग चल ना.
ऐ जास्त बोलायचं नाही अजिबात
मला नाही यायचंय तुम्ही जा तुम्ही खरंच मला खूप परेशान करून सोडलंय.
अरे काय बरोबर आहे, ऐकून घ्यायला आलो की मी इथं इज्जतच नाही जावायची मामा
नका येऊ.
तुम्हाला आतापर्यंत लई इज्जत दिली मी
इज्जत कवा ठेवतात माहिती का मामांजी थांबा मी सांगते इज्जत कवा ठेवत्या दारू प्यायला नाही इज्जत ठेवीत दारू पिऊन आले आमच्या दारामध्ये लाज नाही वाटत का तुम्हाला हा?
अ- अरे त्याच्याशिवाय चालत नाही हे हा देह आ मग
हा हा देह मग तुम्ही इथं दारू पिऊन एवढे फुल टांगटिंग करीत आले म्हणले आमच्या लेकराला तिथं काय हाल करीत असताल तुम्ही उतरली काय उतरली काय कुठे आहे कुठं दिसा नसत
काय हाल नाही तिचे चांगली पोसली ती दिसा ना डोळ्यात काही गेलं काय नीट बघ काय पोसली ती आपलं ड- हम्म.
हो ऐका माझ्या भाऊजीला बोलायचा तुमचा काही संबंध नाही.
हा नाही तर
नम तिला सांग बोलू नको माझ्यासोबत मग
ए तुला सांग बोलत नाही तू
मला
मी माझ्या बायकोला न्यायला आलोय मी
तोंड सांभाळून बोल
मी
माझ्या बायकोला न्यायला आलेलो आहे मामा
तुझी बायको नंतर आधी बाय
बरं जावाई.
मी तुम्हाला काय म्हणते ते ऐका.
ननंद आहे ती.
भरपूर दिवसापासून मी तुमचं सैन करते सगळ्या गोष्टी.
हम्म.
आता याच्या पुढे एक पण गोष्ट सैन होणार नाही मला राहायचं नाही तुमच्यासोबत.
हम्म.
हा.
अरे लाज वाटते काय नवऱ्याने तिकडं जगायचं कसं काय हाताने भाकरी करून खाऊ का काय मी हा
तुमची आई आहे ना तुम्हाला ते करून घालेल.
तिला मारताना नव्हतं कळत का हाताने भाकरी करून खावा लागते का पायाने करून खावा लागते का मारता तिला प्रत्येक वेळेस
अरे तो नवरा तुला डोक्यावरून उचलून आप देत होता तू निघून गेली का गेली निघून हिला एक चापट आणली तर बापाच्या घरी आली
मे मे नवरा तुमच्या बेवडा नाहीये मे नवरा ना सुधीत आणतो त्या दारू पिऊन नाही
हम्म. वा गा वा लोकांच्या घरा फोडायला निघली अ मामा का कसं सांभाळता हे तुम्ही हा बेकार आहे येत उचलून आपटीत नाही तुम्हाला मी
जावई जरा तोंड सांभाळा जरा
हा का?
तोंड सांभाळलं मी आ, तुम्ही ना जास्त बोलू नका मला मग बायको देऊन टाका आता सांगतो
हा. काय बोलू राहिले तुम्ही मग? मला पाठवायची नाही पोर तुम्ही निघा हा.
हा. निघा चला इथून
अ, मामा आबा, असं नका ना करू मग
तुमचं चार बारा चार बारा झाले तुमचं माहिती का हा?
हा. लय नाटक झालंय पाहुण्याचं
चार बारा झालेलं आहे पाचव्या वेळेस झाले मग बोला चल
काय
आता परत आता परत मी लय सण केला हा.
ताई अजिबात जायचं नाही या माणसा संग
कुठं जायचं नाही मग येतं काय अ, तुम्ही सांभाळणार आहे की तिला?
हा मी सांभाळीन नाही ननंद काय मला जड नाही झाली समजलं का
हा. जड नाही तू तिला काम करायला बोलवून घेतलं हे सांग
काम करीन ना काही करीन पण सुखात राहीन इथं समजलं का बेवड्या आता आता मार खायला पाठव.
आ, न-
देऊ का तिथं
अं, असं मी मग इथंच राहतो आता हा.
काय
मग माझी बायको इथं मी बी इथं का म्हणून
नाही नाही इकडे नाही राहायचं
कोण भाकरी घालायला
नाही राहायचं
हा.
मोकळं नाही वाट
नाही नाही सांभाळा ना मला मी माझी बायको इथं मी बी इथं मला तिकडं कोण भाकरे घालणार आहे
पण तुम्ही आमच्या लागतच कोण तेव्हा तुम्हाला इथं सांभाळीत असायचं
आम्ही ना हे बघा आम्ही जापात राहतो पण व्यवस्थित राहतो
हा हा. बर.
हा हा
आम्ही अशी मोठे की नाही करती हा आम्ही दारुडे गुरुडे के- ठुती नाही ना
मी बी राहील इथंच नाही ठोत
हा
हा.
ना माझ्या बायको मग पाठायचं सरळ नसतो मग मी
पोर पाठवणार नाही
मला
इथंच राहत
अजिबात नाही
नाही यायचं तुमच्या सोबत नाही.
नाही यायचं चप्पल काढू काय आपलं चप्पल घाल आणि निघ असं म्हणायचं होतं मला
काय आमच्यासमोर चप्पल काढायची भाषा करता काय तुम्ही हा.
ओ सरपंच इकडे या हो.
हा काय आला लोकांना बोलायचं
आय, इकडे इकडे
नाही नाही बोलू ना
कशाला लोकांना आवाज द्यायचा मग
नाही नाही येऊ द्या
येऊ द्या येऊ द्या
इज्जत घालू नका.
सरपंच सरपंचांना येऊ द्या
राम राम
अहो हे पहा ना जावई सारखं पुरीला त्रास देतो महिना झाला का ग माहेर होती पोर मावाली
हा मी चार पाच वेळा पाहिले याच्या मागे हा
हा ना अरे बा आता पिऊन आता पिऊन आले
राम राम.
हा
कुठं वास येतो कोणाला वास येतो?
मग वास ये का इथं वास येतोय हा अरे नेहमीच अं, दारू पिऊन येतोय
कुठं येतो वास येतो मग काय लावू
काय डोक्याला ताण झाला हो
आणि पोरगी आलेली असते का ते नेहमी येत ती का रे
लगेच मागच येतो
अहो बायकोशिवाय होत नाही ना सरपंच.
तुला अक्कल नाही का बायको शिवाय होत नाही का
प्रत्येक वेळेस गोड बोलून नेतात सरपंच
अहो सरपंच साहेब या
कशावर आले
सायकली हो
सायकलीवर
इथं पंक्चर आहे हा
अं, आमचे काय भांडणं बघा उठा ना तुम्ही निघा इथून.
अ मावशी काय भांडण बघायला आल्या जा इथून.
होय
लोकायला मजाच होती हो पाहायला हा?
हा
पंक्चर सायकल आलं काय जावई
हा, मग ते मग येतो अक्कल तर पाहिजे ना
अहो मग बायको न्यायला आता फट
हा
आणि बायकोला बायकोला वाचून सायकल आणली आणि चाल
फटफटी नाही ना माझ्याकडे
पटपटी नाही का
फटफटी नाही मग सायकल आता बापाने घेऊन दिली ती पाचवी सहावीला तीच सायकल
हा काय त्रास देतो बाई तुला
रोजच मारतात मला जेवण पण देत नाही आणि सारखे काम सांगत आहेत चटके देतात
हा. हा. असो होय चटके जावई तुमचा असेल बताडू का याला?
अ, म- मारा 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 सरपंच.
अहो सरपंच खोटं बोलत तिथे हाणू नका ना.
हा हा?
हा ना, हा ना.
अरे अरे हा तुझी काय इज्जत
अहो मामा बाई काहीतरी इथं ठेवलं अर्थ लाज कशी वाटत नाही तुझ्या समोर लोक येऊन मला हाणून जाते अशी कशी आहे तू सरपंच नका ना. हाणू, नका ना
तुम्हाला नाही तरी का
तुला काय वाटतं तुला काय वाटतं चटके देतो
नाही नाही, सरपंच. काय? अहो, खोटं बोलत तिथे मला जेवायला देत नाही राव अहो, नको
याच्यावर आहे ना पोलीस कंप्लेंट करून टाका.
सर
बर का
नको नको
त्या दिवशी लात मारली.
हा तू चल माझ्याबरोबर पोलीस कंप्लेंट दे चटके देतो हा याला आहे ना जेलमध्ये पिठलं भाकरी ते पट्टा असतो मेरी आवाज तो ठोय ठोय आवाज येतो त्याचा.
सरपंच एक बोलू का आता अयो, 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 सरपंच नका ना हाणू.
त्यांनाच तर त्यांना हानीत आहे पण ती बिचारी इथं आली तर तिला सुखाचं येऊन पण देत नाही आणि त्यात आमची इज्जत काढते हा माणूस कुशाल इथं येऊन आ
हा. असं?
अहो सरपंच असं काही नाही हे बाय ना चाटाला भीती
पोरगी
ठेव का ऐका
हे काय समोर म्हणतो अरे ती तिची भावजाई आहे, लाज वाटते का तुला तुझ्या बहिणीसारखी आहे, लाज वाटते का?
भाऊजे लाज वाटली पाहिजे भाऊ जाईन तू घर फोडते का मग आमची
पाहिजे याला अक्कल कमी दिसते.
बघा घ्या ऐका कमी आहे मग तेच सांगते मी
हा? अक्कल पोरगी पाठवायची नाही निघ लगेच
हा.
अहो सरपंच तुमच्या पाया पडत माझ्या चुकलं उतारले नाही मी त्याला हाणणार नाही मारणार नाही काही घरी चालून
निघ निघ हा. तू निघ ही सायकल घे.
हा
निघ निघ
जावाई नाही का जावाई नाही का तुम्ही नाही जा.
जा लगेच निघा लगेच हा.
ये सायकल नाही तर डोक्यावर दे पंक्चर उतर नाही हे बघ दे फाडून.
काय करणार नाही मग हा उचलतो मग उचले हो मग
फटका टाकून उचल हा त्या फटका टाके बरं का
टाका ढोका टाका बाई
घालू का डोक्यात हा?
बाई
अरे नालायक साला हा तिथं माणूस आहे राव.
मग ताण झाला डोक्याला ताण सरपंच सरपंच लय टेन्शन येतं हो लय टेन्शन येतं
लय ताण झाला बाई
असं अवघड आहे एक काम करू एक काम करू.
पोरगी म्हणते मन आहे ती मेले ऐकावं का नांदले ऐकावा हा.
ऐका आता दिलाय हाकलून खरा बर का मी आहे ना त्याच्या आईबापाकडे जातो त्याला जरा समजून सांगतो.
त्याची आई पण तशीच आहे सरपंच.
असं का तिलाही नीट करतो आलं का लक्षात नाही तर कंप्लेंट देऊ म्हणून सांगतो हा
जर संसार
हा हा
अरे कुठं लय लांब आहे खाल्लाकडच्या शिवार तर दिलेलं आहे हिला.
तुटला.
हा
हा हा त्याला नीट करतो
इड चिडत जाईल हो
त्या लेकराचे किती हाल करतोय त्याचं काय
नीट करतो आणि मग बघू हा मग पाठवून देऊ.
बरं बघा तुम्ही. चालेल.
हा मी फोन करीन मग पाठवा त्यांना नीट केल्यावर आता कसं आहे लग्न केलंय हे तर नाही करता येणार आलं का लक्षात त्यांना नीट करतो जाऊन मी तुम्हाला फोन करीन मग पाठवून द्या
ब चालेल चालेल नाही ना पो- पोलीस केस बीस काही नाही करायचे आपल्याला
हा हा
हा, नाही नाही कसं असतं बाई ते हा ते हे असं आहे ना येड जातं निघून दारू पाण्याचं होतंय नीट कित्येक लोकांनी नंतर संसार केले
हा फाटला ना फाटत हा. थोडा दिवस हो.
मला बी काय सोड चिठ्ठी नाही घ्यायची मला बी राहावंसं वाटतं पण ते चांगलं राहतच नाही ना.
हा हा. हा मी सांगतो समजून हा जाऊ का मग मी?
हो
हा चालेल माझा फोन येईन तुम्हाला मी त्यांच्याकडे जाऊन आल्यावर मग पाठवून द्या हा चालेल
बर. चालेल चालेल हो
बरं सरपंच साहेब आमच्या भांडणात तुम्हाला चहा विचारला नाही आणि पाणी विचारलं नाही.
काय चहा असं अरे इथं कल्याण होऊ द्या एकदा त्यांना नीट करू दे हिला त्रासच नाही झाला पाहिजे असं करतो कधी हा
हा. चालेल हो.
या.
माझा फोन येईन मग पाठवून द्या चालेल.
हो
आणि ते पण वेळ नको अशा गरमागरम मध्ये नाही नाही, लगेचच जातो तुम्हाला संध्याकाळपर्यंत फोन
नाही लगेच जा लगेच जा हा
हा
हा हा नेऊन घाला मग हा?
चालेल संध्याकाळी आणून घालतो पुरीला हा चल.
नाही नेऊन नका घालू तिला एकटीला जाऊ द्या
मग बरं चालेल
हा चालेल
हा मग त्यांना वाटेल की हे लईच अं, हे हा
हो हा.
गोतावळेत हा
तिला एकटीलाच जाऊ द्या हा ते काय खातेत हा चालेल ठीक.
बरं मग एकटीला देतो काढून चला सरपंच जाणार आहे आता काही नाही हा
हा
हम्म.
सरपंच फोन आला का मग तुला काढून देतो इकडून हा
हा.
हो.
चल.
चल चला जेवण घ्या जाऊ दे. हे गबाळ झालं बाई याच्यात मरणा मातीचं लक्ष नसलं का असंच होतंय का मग काय घरातलं बघावं का बाहेरलं हा बया
वहिनी ऐका ना. ते सरपंचांचा फोन आला होता दादा म्हणे.
हा बाई, तुम्ही तर पिशी पिशी घेऊन निघल्या हा हा
दादा म्हणे ये म्हणे म्हणे तू आता. ते सरपंचांनी सांगितलंय समजून लय झापलंय द्यायला.
नक्की सांगितलंय ना हा हाणणार मारणार नाही ना आता परत
होय. हा. आता नाही हाणायचे कारण की सरपंचांनी एवढं झापलं म्हणल्यावर तर कसं काय हाणते समजून सांगितलं असेल त्यांना.
तेवढं आहे म्हणायला
तसं नाही मनाने चांगले आहेत हो पण मग विषय असं होतं ते आईचं ऐकू ऐकू ते भडकून जात आणि ते दारूच्या नादात काही करीत आहेत.
हो का ताई कसं असतं माहिती का दारुड्या माणसाचं असंच असतं आई बापाचं ऐकत असतात आणि बायकोचं कमी ऐकत असतात हाय का नाही
होय. मला तर वाटतं असं नाही त्यांनी आई बापाचं ऐकलं नाही पाहिजे असं नाही वाटत मला. त्यांनी ऐकावा फक्त दारू पिणं सोडून द्यावा असं.
असं कोणत्याच पोरीला वाटत नाही की ते आपल्या नवऱ्यानी त्याच्या आई बापा सोडून द्या फक्त असं वाटतं की आपल्याला पण तेवढंच प्रेम करावं बरं जाऊ द्या आता लईच बोलत बसले मी अं, मी काय म्हणते एसटी पण होकन तुमची तुमच्या भावाने ना माझ्याजवळ किराण्याला पैसे दिलते तीन हजार रुपये ते म्हणले ते किराणा भर पण ती किराणा भरता येईन चट.
होय.
अन तुम्ही ना हे राहू द्या तुमच्या जवळ नाही नाही राहू द्या.
नाही नाही वहिनी कशाला देतात मला?
ऐका भाऊनी परत येड्यावानी जर केलं तर मग खायला प्यायला परत खर्ची पिरचीला लागतात कशाला पण होत्यात.
वहिनी किती चांगले आहेत ना तुम्ही.
राहू द्या. हे बघा मी बहीण तुम रडू नका गाड्या. माझी बहीण जर असती तर मग मी पण असं सहकार्य केलं असतं माझ्या बहिणीला बी. मग माझी बहीणच समज समजले. जाऊ द्या ब- एसटी हुकन जा पटकन.
येते वहिनी. होय.
हा.
काळजी घ्या तुम्ही पण.
हा हा जा.
दादाची काळजी घ्या.
हा घेते हो. सगळ्यांची काळजी करते ते. बाई लय चुकीची वाजली वागली मी ताईंसंग. माझ्या बहिणीचं लग्न व्हायचंय माझ्या बहिणीसंग जर असं वागलंय कुणी वागलं तर बाई कसं व्हायचं?
सरपंचाचा फोन आलता आता पोरगी चालली तर काय होतं काय माहिती गेल्या. चल चालली ना?
दादा चला येऊ का?
हा ये ये. अं, वहिनी भेटली का तवाले?
हो.
हा?
वहिनीला भेटले दादा.
हा.
वहिनीने मला तीन हजार रुपये दिले.
पाय बरं हा लागला ना तो का जीव तिचा हां?
वय
नुसती बोलती पण तिचा ल- तिला ना माणूस केले
तशी वहिनी भरपूर जीव लावते मला.
हा मग ते जीव लाव पैशाला हा?
हम्म.
धर मा कोणी घेऊन जाय तुला हजार रुपये नाही जाय धर अगं मग बापाचे नको का धर मग जाऊ दे जा व्यवस्थित राह हा?
नाही ना दादा कशाला आता इतके किती काळजी करतात ना दादा तुम्ही माझी
आणि काय दुसपूस केली तर मला फोन कर परत मग सरपंच मी परत येतो हा जा जा व्यवस्थित हा जा.
हम्म. येते दादा.
हा ये ये जा गेली भाऊ एकदाची पोरगी सरपंचाने भारी लगारी लावलं चला आता काही टेन्शन नाही.